इमारतींचे असतील किंवा फॅकल्टीचे असते उद्घाटन झालेलं आहे का खानदेश शिक्षण संस्था प्रताप सेठ जे अंबडचं एक वैभव होतं की काळी त्यांनी काढलेली संस्था पंच्याहत्तर वर्ष जवळपास एकशे पंधरा वर्ष या संस्थेला तसे झालेत स्वातंत्र्याच्या पूर्वीच्या काळामध्ये ही संस्था या ठिकाणी निघाली नावावर आली आमच्या जळगाव जिल्ह्यातील सगळ्यात मोठी अशी शिक्षण संस्था आणि त्या शिक्षण संस्थेमध्ये आज विविध इमारतींचं त्या ठिकाणी उद्घाटन नवीन नवीन कोर्सेस त्यांनी आणलेले आहेत त्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि मला वाटतं की साने गुरुजीच्या पतस्पर्शाने पूर्ण झालेली भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी शिक्षण एक दर्जेदार या ठिकाणी दिलं जातं इथलं नावलौकिक ह्या संस्थेचा खूप वर्षापासून मी शालेय जीवनात होतो तेव्हापासून मी बघतो आहे मी अनेक वेळा या ग्राउंडवर खेळलेलो आहे स्पर्धेत आलेलो आहे आमच्या जामनेर कॉलेजकडून जळगाव कॉलेजकडून आणि एक वेगळा नावलौकिक असलेली ही संस्था आहे आणि अजूनही मला वाटतं की जी दिवसेंदिवस ती वृद्धिंगत होते ती वाढते आहे नवीन कोर्स त्या ठिकाणी येत आहेत जवळपास सोळा हजार विद्यार्थी या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि म्हणून आज या कार्यक्रमाला येताना मला, मला विशेष आनंद या ठिकाणी झालेला आहे संभाजी नगरात आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मोर्चाचं आयोजन करण्यात आलं त्यांचं कामच आहे सध्या उद्धवजींचं कारण ते विरोधी पक्षामध्ये आहेत कोणता मोर्चा काढला त्यांनी हंबरडा म्हणजे काय हुरडा होता तिकडे फोडायचा अच्छा अच्छा आक्रोश अच्छा का हंबरडा फोडायचा चांगले तर त्यांना तेच काम आता योग्य मला असं वाटतं कारण आता त्यांना कोणी थारा देणार नाही त्यांनी जेव्हापासून मान्य स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले तेव्हापासून त्यांच्या नशिबामध्ये मला वाटतं हंबरडाच आहे संजय राऊतांनी आज म्हटलेलं आहे की सर्व पक्षीय नेते मुख्य निवडणूक आयुक्तांना भेटणार आहेत भाजपच्या देवेंद्र फडणवीसांनी देखील यामध्ये सहभागी कशासाठी मत भूमिका मांडायची या तुमची भूमिका तुम्ही मांडा ना तुमचं भूमिका म्हणजे तुमचं रडगाणंच असतं जिंकले तरी पण ओरडणार हारले तरी ओरडणार त्यांच्या भूमिका कुठे त्यांची त्यांना आता आयुष्यभर हरायचंच आहे आणि त्यांना हंबरडेच फोडायचे आणि त्यांनी फक्त सगळं जे त्याचं खापर आहे ते तर माहिती मग ते राष्ट्रपतीवर फोडतात राज्यपालांवरही फोडतात पंतप्रधानांवरही फोडतात निवडणूक आयोग आहे सर्वोच्च न्यायालय आहे उच्च न्यायालय सर्वांवर ते फोडत असतात त्यामुळे तुमचं काय म्हणणं ते तुम्ही जाऊन सांगा उद्धव ठाकरेंचा ब्रँड जो आहे तो सर्वांचा ब्रँड वाजवून आले असं उद्धव ठाकरे म्हटले समळेल इलेक्शनमध्ये कळेल आता काय दोनच महिने राहिलेत तर सगळं निकाल यायला दोन अडीच महिने राहिलेत जानेवारी पर्यंत मला वाटतं सगळ्या निवडणुका होतील आणि निकाल येतील त्यावेळेला कोणाचा बँड वाचतो आणि कोणाचा ढोल फुटतो हे कळेल गांधीजींची हत्या केली त्याच पद्धतीने जे आहेत देवेंद्र फडणवीस हे शांत ठो समाजा समाजामध्ये जाती जातीमध्ये भांडण लावत काय बोलावं त्याच्याबद्दल मी काँग्रेसच्या अध्यक्षाबद्दल काय बोलावं का बाली स्टेटमेंट नेहमी ते करत असतात कसे काँग्रेस अध्यक्षाला कुठून झाले तर मला अजून कळत नाही आहे खरं म्हणजे आता सगळे त्यांच्याकडे सगळे सगळे चारही दिवशीला चार दिवशी तोंड आहेत सगळे नेते म्हणजे वडट्टीवार काय बोलतील आमचे नानासाहेब काय बोलतील हे साहेब अध्यक्ष आहेत हे काय बोलतील कोणाचंच तोंड कोणाचं एखाद्या दिशेनं नाही आहे वाटतेल ते तोंडातील वाट ते, ते, ते बोलतात वाटतेल तसं म्हणजे सगळे भरकटलेलं याच्यासारखी अवस्था काँग्रेसची झालेली आहे मला वाटतं मला वाटतं ते मला वाटतं त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे मला जे समजलं ते मला माहीत नाही मी रात्री दोन वाजता धुळ्याला आलो नाशिकहून सकाळी इथे आलो पण मला असं <weit> वाटतं <play> की <scholars> त्यांनी अवधाराने त्यांच्याकडून बोललं गेलेलं आहे त्यांचा म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता आणि पण त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे हे मला वाटतं असं बोलता का म्हणजे आम्ही जी जी आश्वासन दिली ती सगळी पूर्ण करतो आम्ही अगदी लाडक्या बहिणीपासून अनेक जणं खूप ओरडलेत की आता फक्त निवडणुकी पुरतं आहे निवडणुकी आहे आम्ही शेतकऱ्यांना सुद्धा बारा हजार रुपये वर्षाला देतोय आम्ही लाडक्या बहिणींनासुद्धा सगळ्या योजनेचा लाभ देतो आहे आम्ही स्वस्त धान्य दुकानावर मोफत धान्य गरीब लोकांना त्या ठिकाणी देतोय टीचा अर्ध तिकीट महिलांसाठी ती योजना आमची चालू आहे आमची एकही योजना बंद झाली ते तुम्ही आम्हाला सांगा त्यामुळे मला असं वाटतं की ते अंधाव का बोलले मला कळालं नाही अनाधावनाने बोलले असतील एखाद्याने गावात नदी मागितली तरी आम्ही देऊ असं आश्वासन देतो निवडणुकीपूर्वी आम्हाला जिंकायचं असतं मला त्या बाबतीमध्ये काही फार बोलता येणार नाही पण असं कुठल्याही <laughs> नेत्याने किंवा मंत्र्याने किंवा आमदार कोणी दिलापूर्वी असेल मला वाटतं असं बोलताच कामा नाही त्यांना धावनाने का बोलले कशासाठी बोलले मला माहीत नाही का काय गमतीत बोलले मला कल्पना नाही पण मला वाटतं असं बोलू नये आपल्याला जे शक्य आहे तुम्ही बघितलं असेल मी पस्तीस वर्षे चाळीस वर्षाला देऊन देतो आहे पण असं नंतर आम्ही कधी बोलत नाही जे शक्य आपल्याला तेच आम्ही आप बोलतो आणि जे आम्हाला पूर्ण करता येण्यासारखं आहे त्याचंच वचन आम्ही देतो राष्ट्रवादीचे साधारण शेट्टी राष्ट्रवादीचे शेट्टी जे आहेत ते बोलले आहेत की जर युतीने झाली तर आम्ही भाजपचे जे आहेत उमेदवारांना आर्म पाडणार निवडणुकीमध्ये राष्ट्रवाद याचे पारगडाचे सदानंद शेट्टी हा समजा आता मग समजा युती नाही झाली एकमेकाच्या उरतात उभे राहिलो तर का आपण एकमेकाला निवडण्यासाठी थोडीच उभे राहणार आहोत आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणूनच आपल्याला लढायचं आहे महायुती म्हणूनच आम्हाला लढायचं आहे सगळ्या निवडणुका पण समजा कदाचित काही ठिकाणाने नाही जमलं मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू आणि मैत्रीपूर्ण लढत असताना आम्ही एकमेकांना पाडणार होतो ना मी एकमेकांना निवडण्याचा प्रयत्न कर पण गुलाबराव पाटल्याने पहिलं ती केलेली आहे गुलाबराव पाटील म्हणतात की भाजपला माझी विनंती आहे की लोकसभा विधानसभा सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केलं त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपने आम्हाला सोबत घेऊन निश्चित राज्यभरामध्ये राज्यभरामध्ये आमचा हा निर्णय आहे मान्य देवेंद्रजीने आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी सांगितलेलं आहे आणि वरतूनही आम्हाला आदेश येत की आपण महायुतीमध्येच लढत फार अपवादात्मक परिस्थिती आहे की इथे आता जमतच नाही फार तणात आहे काही ठिकाणी मैत्रीपूर्व लढत होईल पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत

पोलीस आ, आप थे, आप थे थे आता मला परत बोलायला लावू नका जाऊ द्या त्यांना काय म्हणतो म्हणू द्या मी त्यांच्यावर बोलणं सोडलेलं आहे सध्या रद्द झाला पाहिजे आरक्षण रद्द झालं पाहिजे ठीक आहे तो मला वाटतं ओबीसीच्या नेत्यांमध्ये मतमतांतर आहेत त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते वेगळे सांगतायत

धोका आहे भीती आहे शोषणाचे त्रास होत आहेत आणि त्यामुळे महापालिकेने घेतलेला निर्णय हा विषय महापालिके क्षेत्रातला आहे आणि म्हणून हेच कबूतरखाने बाहेर करावेत अगदी मध्यवर्ती ठिकाणी दादरसारख्या ठिकाणी चौपाटीवर जिथे खूप लहान मुलं खेळतात लोकं येतात राहतात या ठिकाणी न करता ठीक आहे बुद्धी दाखवली पाहिजे केली पाहिजे पण हे स्थळ जे आहे कबूतरखाने हे बाहेर जर हलवले तर अधिक बरं राहील असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं निलेश गायवल ते पाडलं जाणार आहे तर सचिन गायवल जे आहे त्याच्यावर अंतर्गत कारवाई केली जाणार आहे हे बघा जे गुन्हेगार आहेत गुंड आहेत त्यांच्यावर आता कारवाई झालीच पाहिजे आणि आपण बघताय राज्यामध्ये आता देवेंद्रजींनी मी तर म्हणेल तिसरा डोळा उघडलेला आहे तर त्या त्या ठिकाणी जे गुंडगिरी चालली आहे दहशत चाललेली आहे कुठे महिलांची छेडखणी होते कुठे बलात्कार होत आहेत कुठे खून खु होत आहेत जे जे असेल आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टींना आता बिलकुल कंट्रोल करण्याचं काम मान्य गृहमंत्री करतायत पोलिसांना सक्त आदेश त्यांनी त्या ठिकाणी दिले आहेत म्हणजे घायवळ असो का पायवळ असो जे असतील गुन्हेगार त्यांच्या निश्चित कारवाई होईल नाशिकला आपण बघतायत नाशिकला तर इतकी धुलाई मोहीम आम्ही त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे की अगदी गुंडगिरी मुक्त करण्याचा संकल्प आम्ही केला आहे गुंडमुक्त नाशिक हा संकल्प आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे आणि गेल्या आठवडाभरापासून नाशिककर बघतायत मग कुठला पक्ष आहे कुठल्या याचा समाज आहे कुठला धर्म आहे हा कुठे पाहायला जाणार नाही आणि म्हणून अतिशय सक्त कारवाई नाशिक शहरामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू केलेली आहे तीच पुण्यामध्येही आहे मुंबईतही आहे मला वाटतं हे कार्यवाही होत असताना कोण कुठल्या पक्षाचा आहे कोणाला कोणाचा आशीर्वाद आहे कोणाला वरद असतं आहे हे बघितलं जाणार नाही दादा भुसे दा, दा म्हणतात दादा म्हणतात की डोनाल्ड ट्रम्प यांना देखील सहभागी करावा लागेल दादा भुसे म्हणतात की डोनाल्ड ट्रम्प यांना देखील सहभागी करावं लागेल पालकमंत्रीपदाच्या नाशिकच्या विषयावर आता दादाचे त्यांचे काही संबंध असेल तर त्यांना विनंती करतील ट्रम्पला आता माझे तर काही संबंध नाही अमेरिकेशी कुठे मी कधी गेलो नाही आहे तिकडे दादा उद्या काही संबंध असते तर ते त्यांना विनंती करतील किंवा त्यांना सांगतील फोन करून की बाबा बोलून घ्या एकदा नाही नाही ट्रम्प विषयावर किंवा याच्यावर कुठे चर्चा नाही अजिबात नाही होते आजच्या कार्यक्रमाला हे मंत्री उपस्थित होते मात्र केंद्रीय मंत्री जे आहेत रक्षाकर्ते यांना डावलण्यात आलेले बॅनरवर असेल किंवा पत्रिकेत त्यांचं कुठे नाव नाही असतात मात्र हे मला कळालं की त्यांच्याकडे वेळ घ्यायलाही गेले होते पण त्यांनी सांगितलं की मी आज या ठिकाणी नाही आहे मी कार्यक्रमला येऊ शकणार नाही मी विचारलं आपण जर प्रश्न विचारला पत्रिकाही विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी आज येऊ शकणार नाही मी बाहेरगावी आहे त्यामुळे मग त्यांचं नाव घेतलं त्यांचं नाव उपस्थित हे हा काही सरकारी कार्यक्रम नाही आहे हा काही गव्हर्नमेंटचा कार्यक्रम नाही आहे एक तर त्यांनी सोनी बिल्डिंग बांधलेली आहे ते त्यांना विनंती करायला गेले होते मी त्यांना विचारलं कोण कोण येणार काय पण फक्त म्हणजे रक्षा नकार दिला की त्या दिवशी मी इथे नाही आहे पण इथे नाही नाहीये आता मी नसतो तर माझे नाव नसतं मी नाही सांगितलं असतं तर सारी आहे कुठे नाशिकला नाशिक मराठवाड्यामध्ये भाजपचे पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली की शिंदे सेनेसोबत आणि राष्ट्रवादीसोबत आम्ही जम जमणार नाही शिंदेसोबत शिंदे सेनेसोबत आम्ही येणार मला वाटतं आमचा प्रयत्न मी परत सांगतो आमचा प्रयत्न युतीचाच आहे पण काही अपार परिस्थितीमध्ये काही ठिकाणी जर समजा फारच टोकाची भूमिका असेल नाही जमलं तर मग आम्ही वेगवेगळी लढू शकतो पण पण आमचं आमचा आमचा आम्हाला ठरवलेला आहे आम्ही आम्हाला वटून आहे आदेश आहे हे महायुतीमध्ये लढायचं आहे